नमस्कार मैत्रिणींनो, रत्ना बोडके रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान असा कुरकुरीत डाळवडा. तर यासाठी व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, डाळवडा मी कसा बनवते. तर चला तर मग आपण छान असा डाळवडा बनवूया. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसतील. इथे मी हरभरा डाळ घेतली आहे. डाळ छान निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्यानं आपल्याला ती धुवून घ्यायची भिजवण्यासाठी. तर ही डाळ तुम्ही रात्रभर पण भिजवून घेऊ शकता किंवा चार पाच तास जरी भिजवली तरी चालेल. तर सकाळच्या नाश्त्यासाठी रात्रभरच भिजवून घ्या. तर मी इथे ही डाळ पाच तास भिजवून घेणार आहे, म्हणजे छान असे आपले वडे तयार होतील. इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, चार तास भिजवून घ्यायची आहे आपल्याला वड्यासाठी. आपल्याला डाळ मिक्सरमधनं छान अशी बारीक करून घ्यायची आहे. लसूण पाकळ्या घालायच्या आहे चार पाच, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या चार आणि सुक्या मिरच्या घालायच्या आपल्याला आणि कढीपत्ता घालायचा आहे.
तिला इकडे नाही का ती काय करते?
एक अर्धा चमचा जिरे घालायचे,
डायरेक्ट का दोन तीन दिवस राहिली का मी नसलो का मला जरा का नसलं का
धना पावडर अर्धा चमचा,
आणि पुढे
गरम मसाला अर्धा चमचा.
दोनदा अशी गोष्ट.
आता छान असं मिक्सरमधनं आपल्याला हे वाटून घ्यायचे, पाणी न घालता वाटायचे, थोडंसं जाडसर ठेवायचे. हळद घालायची थोडी आपल्याला, एक अर्धा चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता पुन्हा आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. डाळ आपली छान अशी दळून झाली आहे. तर खूप बारीक नाही दळायची आहे, थोडी जाडसरच ठेवायची वड्यांसाठी डाळ, पाणी बिलकुल नाही घालायचे. तर छान अशी डाळ दळून झाली. आपण आता याची वडे बनवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला, जास्त नाही. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. तर आपण आता वडे बनवून घेऊया. मी थोडंसं तेल लावून घेतले हाताला, म्हणजे वडे असे चिटकणार नाही हाताला बनवताना. अशा पद्धतीने अगदी हळूच प्रेस करायचं आहे, जास्त नाही दाबायचं आहे आपल्याला. आणि खूप जाड नाही बनवायचे आणि खूप पातळ पण नाही. तर ह्या साईजमध्ये आपल्याला वडा बनवायचा आहे.
वडे आपले बनवून झाले आता. हे बघा, सगळे वडे बनवून झालेले. तर आता आपण तेलामधून छान असे तळून काढूया. तेल तापले, आता आपण वडे तळून घेऊया. जास्त नाही, अगदी दोन दोन तीन तीनच वडे तळून घ्यायचे आपल्याला. आणि मंद आचेवर तळायचे, म्हणजे छान असे आतून पण तळल्या जातील कुरकुरीत. असे छोट्या चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित असे तेलामध्ये मिक्स करायचे. हे बघा, हे बघा किती छान कलर आलाय वड्याचा. मस्त आपले वडे तळून झाले, काढून घेऊया आपण. चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपल्याला, इथं मी ओलं खोबरं घेतलंय, फुटाणा डाळ घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहे सहा सात, कोथिंबीर घ्यायची आहे, लसूण घ्यायचे आहे चार ते पाच पाकळ्या आणि थोडंसं लिंबू घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. आता छान असं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, चटणी पण आपली दळून झाली छान अशी बारीक. आता याला आपण फोडणी देऊन घेऊया. आता आपण फोडणी बनवूया. मोहरी छान तडतडली आहे. आता कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. बघा, छान असे मिक्स करून घ्यायची फोडणी. वडे छान असे तळून झाले. हे बघा, एकदम क्रिस्पी झालेले सगळेच वडे. छान असा आवाज येतोय बघा. मस्त आपले वडे कुरकुरीत तयार झाले. आता आपण प्लेटमध्ये सजवून घेऊया.
अतिशय छान अशी रुचकर आपली डाळ वडा तयार झालेला आहे आणि त्यासोबत चटणी पण तयार आहे. तर ट्राय करून बघूया आपण कशी झाली आहे. अतिशय चविष्ट झाली आहे. मी बनवली, मी खाते, तारीफ करते असं नका समजू. ह्या पद्धतीनं घरी नक्की ट्राय करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल का खरंच खूप छान रेसिपी झाली आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीनं घरी बनवा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर ह्या रेसिपीचे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर ते बघून तुम्ही घरी बनवू शकता. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.